संपूर्ण जग भारताकडे नवोन्मेषाचं उदयोन्मुख केंद्र म्हणून बघते आहे, असं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. ते दावोस इथं एका कार्यक्रमात बोलत होते. येत्या पाच वर्षात भारताची अर्थव्यवस्था सहा ते आठ टक्के वास्तविक विकास दरानं तर दहा ते तेरा टक्के नॉमिनल विकास दरानं वाढेल, असा विश्वास अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला. कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्राचा वापर करण्यास भारताचा नियोजनबद्ध दृष्टिकोन आहे, असं वैष्णव यांनी सांगितलं. जी पी यू म्हणजेच ग्राफिक प्रोसेसिंग युनिट्सची संख्या वाढवण्यासाठी सरकारनं खाजगी कंपन्यांची भागीदारी करत अडतीस हजार जी पी यू स्थापन केले आहेत, जे विद्यार्थी, संशोधक आणि स्टार्टअप कंपन्यांना सहज उपलब्ध आहेत, असं त्यांनी सांगितलं. हे तंत्रज्ञान आणि ए आयचं लोकशाहीकरणच आहे, असं ते पुढे म्हणाले. भारतात सत्तर अब्ज अमेरिकन डॉलर्सची गुंतवणूक ए आय पायाभूत सुविधांमध्ये होत आहे, तर येत्या वर्षभरात आणखी पन्नास अब्ज डॉलर्सची गुंतवणूक अपेक्षित असल्याचं ते म्हणाले. पुढच्या महिन्यात भारतात होणाऱ्या ए आय परिषदेत या तंत्रज्ञानाचा वापर केवळ भारतापुरती मर्यादित न राहता ग्लोबल साऊथपर्यंतही पोहोचेल हे सुनिश्चित करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. भारतात ए आयची फ्री मॉडेल्स, मोफत प्रशिक्षण केंद्र उपलब्ध होत आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. ए आयच्या नियमनात तंत्रज्ञान वैज्ञानिक दृष्टिकोन असायला हवा, असा आग्रह त्यांनी यावेळी धरला. भारत ए आयच्या क्षेत्रात जगात तिसऱ्या नंबरवर असल्याचंही त्यांनी सांगितलं. भारत आणि न्यूझीलंड.